आपण बघत आहात apla hukk Marathi news YouTube channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा. वडिलाने मुलगा नाही शिकविला तोही पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला, तसेच शिक्षण देणे अगत्याचे, अशी ग्रामगीतेतून शिकवण देणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. महाराजांच्या विचारांचा वसा अफाट आहे. खऱ्या अर्थाने महाराजांनी बाळांच्या लहानपणापासून तर म्हातारापर्यंत एक जीवन शिक्षण दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने महाराजांच्या या विचाराचा वसा घेऊन आज इथे मारेगाव तालुक्यामध्ये श्री गुरुदेव सेवा मंडळ तालुका शाखा मारेगावच्या वतीने श्री गुरुदेव सेवा सर्वांगीण बालसुसंस्काराचं आयोजन केलेलं आहे. आपण बघता मोठ्या प्रमाणात इथे जवळपास 100 ते 200 मुलं आलेले आहेत आणि इथलेच नाही तर दूरवरचीही मुलं आलेले आहे. सातत्याने इथे प्रशिक्षण वर्ग होत आहे आणि मोठ्या प्रमाणात मुलांमध्ये इम्प्रूव्हमेंट आपल्याला बघायला मिळत आहे. आज शिबिराचा जवळपास 8वा दिवस आहे आणि हे शिबिर मोठ्या उत्साहाने इथले मुलं सर्व एन्जॉय करत आहे. आपण बघणार आहोत मारेगाव येथील सुसंस्कार शिबिराचे काही विशेष घटक. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
शिबिराला मदत सुद्धा होईल आणि माझे मुलं समजून मी आज फळ वाटपाला सुरुवात करणार आहे. आणि मी तो निर्णय घेतला आणि घरच्यांना सुद्धा सांगितला, पत्नींना सांगितलं, काही कारणास्तव पत्नी येऊ शकली नाही.
दिसते, हे किती वाईट गोष्ट आहे. म्हणून मुलांनी सुद्धा मुलींच्या पाठोपाठ पावला पाऊल ठेवून सुद्धा आपण कसं टॉपर येईल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष.
त्यानंतर मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे बाबा आणि सद्गुरू जगन्नाथ बाबा आणि आपल्या परिसरातील दैवत.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की, वैराग्यमूर्ती कर्मयोगी गाडगे बाबा की, भारत माता की, भारत माता की, श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव की, भारत के सब साधू संतन की, भारत.